दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस पंचवटी पोलीस ठाण्यात येथील राहुलवाडी पंचवटी येथे विकी वाघ या इसमाने सागर जाधव या इसमावर वर्चस्व वादातून गोळीबार केला होता सगळ्याची गोळी सागर जाधव याच्या डोळ्याच्या खाली लावून डोक्यात घुसून गंभीर जखमी केली होती म्हणून फिर्यादी नामे योगेश माधव वाघमारे याच्या फिर्यादीवरून पंचवटी पोलीस ठाणे येथे चारशे चव्वेचाळीस दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ पंचावन्न गुन्हा दाखल केला होता सदर गुन्ह्यामध्ये आता असून गुन्ह्यातील मुख्य आरोपी गोळीबार करणारा मुख्य आरोपी विकी वाघ हा अद्याप फरार होता माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडावरी पथकास आदेशित केले होते की सदरचा मुख्य आरोपी हा तात्काळ अटक करावा त्यानुसार आम्ही मुख्य आरोपीचा शोध घेत असताना मुख्य आरोपी हा गुन्ह्यातील मोटरस, वापरलेली मोटरसायकलवर वा, वर आय पुणे औरंगाबाद व इतर फिरस्ता होता त्यामुळे त्याचा शोध लागत नव्हता परंतु काल का, दिनांक का तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी गुंडावृत्ती पथकाचे पोलीस आमदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वनी परिसरात येणार आहे व गुजरात ला जाऊ शकतो किंवा वणी प्रसंग मित्राकड जाऊ शकतो वणी परिसर त्यानुसार सदरची माहिती आम्ही मान्य डीसीपी क्राईम श्री किरव कुमार चव्हाण व मान्य एसीपी क्राईम श्री संदीप मिटकेसर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी वनी परिसरात गेलो सदर ठिकाणी आम्ही दोन पथके तयार केली एक पथक श्रीनी पी एस आय गुंजा यांच्या नियंत्रणाखाली वनी गावात ठेवलं आणि एक पथक माझ्यासोबत लखमापूर फाटा या ठिकाणी आम्ही होतो सहज आम्ही रात्री व आज दुपारपर्यंतही त्या ठिकाणी दुपार एक मोटर एक मोटरसायकलवर जोरात जाताना इसम दिसला तो इसम हा विकी वाघ असल्याची आमची खात्री झाली त्यानुसार माझ्यासोबत असणारे पोलीस आमदार प्रदीप ठाकरे विजय सोडूनशी राजेश राठोड अक्षय गांगुडे गणेश भागवत कल्फे जाधव अशाने आम्ही आमच्या सरकारी वाहनाने त्याचा पाठलाग करून कुशिंबी गाव या ठिकाणी एक चौफुली चौफुली रस्ता असतो त्या ठिकाणी आम्ही त्यास अडवले त्यास ताब्यात घेतले त्याच्या ताब्यातून मोटर त्याची मोटरसायकल बजाज पल्सर एम एच पंधरा जे आर ब्याऐंशी एकोणीस व त्यांनी गुन्ह्यात वापरलेले बिशी बनावटीचे पिस्टल की ज्यामध्ये त्याने दोन गोळ्या फायर केल्या होत्या ते हत्यार आम्ही त्याच्याकडून पंचनामा करून जप्त केले असे एकूण एक लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जमा केला गुन्हे पोलिटिशियनला नोंद करून त्याला नाशिकेत आणून पुढील तपासकामी येई पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात एनसीएन न्यूज साठी रोहनदानी नाशिक